रामकृष्ण हरी. मित्रांनो, ज्ञानेश्वरीचं 22वं प्रवचन आज आपण अभ्यासणार आहोत. ब्रह्माक्षर निर्देश योग असं या अध्यायाचं नाव आहे. अध्याय नंबर 8वा, ओवी नंबर 151. ऐसे हे जे शरीर ते ते न पवतीच पुरती नर, जे होऊन गेले अपार स्वरूप माझे. खूप महत्त्वाचं छान ओवी आहे. समजून घेतले तर आयुष्याचं सार्थक होण्याची शक्यता असते. पण लोकांना काय होतं की जन्म, मृत्यू, भक्ती, जप करा, स्मरण करा, या गोष्टी आवडत नाहीत. काहीतरी चटमट तुम्ही सांगत असले तर पाहतो. मनुष्याच्या जन्माचं जे ध्येय आहे <clears throat> ते काय आहे, ते कसं पार पाडावं, यासाठी भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात. हे जे आत्ता मी ओवी सांगितले त्याचा अर्थ असा आहे की जे भक्त माझेच स्वरूप होऊन राहिले आहेत त्यांना हे नाशवंत शरीर पुन्हा प्राप्त होत नाही, ते भगवंतामध्ये विलीन होऊन जातात. भगवान श्रीकृष्ण सांगतात की परमेश्वर प्राप्तीचे मार्ग आणि त्याचं ज्ञान हे प्रत्येक माणसाला आलं पाहिजे, समजलं पाहिजे. मनुष्य त्याच्या या कर्मानुसार जगात पुन्हा पुन्हा जन्म घेत राहतो. आपण या जन्मी चांगलं कर्म केलं थोडंफार, पुढच्या जन्मी आपल्याला चांगल्या श्रीमंताच्या घरी मिळतो, अन्न वस्त्र निवारा चांगल्या दृष्टीने मिळतो. आपण जर लोकांना अन्न पाण्या वाचून मारलं, आपल्याजवळ पैसे असताना दान दिलं नाही, तर आपल्या पुढच्या जन्म भिकाऱ्याचा मिळणार हे नक्की. पण हे पुन्हा पुन्हा आपल्या कर्मानुसार आपल्याला हे भोग भोगावे लागतात. जीवनाच्या अंतिम क्षणी भगवंताशी एकरूप होणं आणि पुन्हा पुन्हा जन्म मरण जे आहे ते टाळणं हेच खरं आपल्या जीवनाचं सार्थक आहे. आता हे आपल्याला गोष्ट सार्थक पूर्ण करायचं, आपल्या जी इच्छा आहे पूर्ण करायची किंवा आपलं जे ध्येय आहे की आपल्याला पुन्हा जन्म नको, भगवंतामध्ये आपण विलीन व्हायचं. मग ती काय असं ऐन वेळेला नारायण म्हटल्याने होतं का? नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला या शरीराला काही सवयी लावाव्या लागतात. एक लक्षात घ्या, आपलं हे शरीर आहे हे पंचमहाभूतांचे उधार घेतलेलं शरीर आहे. ते जाताना त्यांचं त्यांना परत करावं लागतं.
काही जण जमिनीत पुरतात, त्यांचं शरीर पृथ्वीमध्ये विलीन होतं. काही जण जाळतात, त्यांचं शरीर अग्नीमध्ये विलीन होतं. काही जण विहिरीमध्ये ठेवतात, काही धर्माच्या याच्यानुसार त्यांचं शरीर वायूमध्ये विलीन होऊन जातं. जी जी पंचमहाभूतं आहे ही सगळी शेवटी तुम्हाला तुमचं शरीर परत घेतल्याशिवाय सोडत नाहीत. कोणीही सदेह म्हणजे जिवंत शरीर घेऊन परमेश्वराकडे जाऊ शकत नाही. परमेश्वराकडे जायचं तर आपल्याला शरीर सोडूनच जावं लागतं. आता या पंचमहाभूताने जे शरीर दिलेलं आहे त्याच्यामध्ये अनेक दोष आहेत. मी पाहिलं का, माणूस लहानपणी कसा असतो, तरुणपणी सुंदर दिसतो, म्हातारपणी विद्रूप दिसायला लागतात. जनावरंसुद्धा लहान पिल्लू छान दिसतात, मोठे झाले की खराब दिसतात, नाही का. तुकाराम महाराज या शरीराबद्दल एका अभंगात सांगतात ते, पंचमहाभूतांची सापडलो संधी, घातलो से बंदी अहंकार, आपुला आपणच बांधवी लागला, नेनेची निराळा असता नाही. कासया हा सत्य मानिला संसार, काहा केले चार माझे माझे, का नाही शरण गेलो नारायणा, का नाही वासना आवरले. किंचित सुखाचा धरला अभिलाष, तेने केला नाश बहुपुढे, तुका म्हणे आता देह देहू बळी, करून सांडी होळी संचितांची. समजण्यासारखा अभंग आहे, म्हणून त्याचा अर्थ पुन्हा एकदा सांगत नाही. की माणसाला माझं माझं शरीर जोपर्यंत होतं तोपर्यंत शरीराचा मोह सुटला नाही तर त्याच्यातून अनेक अनर्थ निर्माण व्हायला लागतात. माणूस स्वार्थी बनतो, त्याचा षडरिपू त्याच्यातून बाहेर पडायला लागतात आणि तो माणूस शेवटी जीवनाच्या शेवटी हारलेला दिसून येतो. आपण देह सुंदर दिसावा म्हणून पावडर लावतो, स्नो लावतो, भारी कपडे घालतो, नाही का. पुरुष दाढी करतात, बायका सुंदर सुंदर काय अजून नटायचे साहित्य आणतात. पण ज्या देहावर आपण प्रेम करतो तो देह कसा आहे? देह भले भारून सुंदर दिसत असेल पण तो नाशवंत आहे, नाजूक आहे, अनेक रोगांचे आगर आहेत, षडरिपूंनी भरलेला आहे. पंचमहाभूताकडून उसणं घेतलेलं असल्यामुळे त्याला परत द्यायचं, त्याचा मृत्यू हा ठरलेला आहे. म्हणजे शरीर आपल्याला सोडायचं. मग ते माझं माझं का म्हणायचं? आपण भाड्याच्या घरामध्ये राहायला आलो तर ते आमचं घर आहे, माझं घर आहे असं म्हणतो का? नाही, आपण सांगतो आमचं भाड्याचं घर आहे. तसं ही मनोवृत्ती तुम्ही लक्षात ठेवा की आपण या भाड्याच्या घरात राहत आहोत.
आपल्याला हे भाड्याचं घर परत द्यायचं आहे. मग आपलं मूळ घर कुठं आहे तर परमेश्वराचं स्थान. मग आपण जर तिथं जाण्याचं विसरलो तर भाड्याचं घर तर सोडायचं, रस्त्यावरच येणार नाही का? भगवान तुकाराम महाराज सुद्धा या देहाबद्दल एक सांगतात, आहे, शरीर दुःखाचे कोठार, शरीर रोगांचे भांडार, शरीर दुर्गंधीची थार, अपवित्र शरीर आहे. माणूस जिवंत आहे तोपर्यंत शरीराला महत्त्व आहे. माणूस मेला की नारायणराव मेले, त्यांचे नारायणरावचं शरीर बाहेर घ्या असं कोण म्हणत नाही, बॉडी बाहेर घ्या, नारायणराव संपले, त्या शरीराची लगेच बॉडी होऊन जाते. प्रेत, त्या शरीराला कोणी नारायणराव म्हणत नाही. म्हणजे जोपर्यंत आत्मा आहे तोपर्यंत त्या माणसाला महत्त्व आहे. आत्मा शरीरातून सुटला का त्या शरीराला कधी पटकन त्याचं विधी करू असं लोकांना होऊन जातं. कारण काय की दुसऱ्या दिवशी लगेच शरीरात किडे पडायला सुरुवात होते, नास, शरीर खराब व्हायला लागतं. म्हणजे शरीरावर ज्या प्रेम आपण करतो ते शरीर आत्मा गेला की काही किमतीचं नाही, त्याचा उपयोग आहे का कोणाला? काहीच नाही. म्हणून देहाची किंमत म्हटलं तर शून्य आहे, म्हटली तर लाख मोलाची आहे. देवाने आपल्याला हे जे शरीर दिलं <clears throat> ते कशासाठी दिलं तर परमेश्वराची आराधना करून परमेश्वराकडे जाता यावं. मग या शरीराच्या माध्यमातून आपल्याला भगवंताची सेवा करता येते, भगवंताचं नामस्मरण करता येतं, अनेक लोकांना मदत करता येते आणि आपल्याला पुण्य कमवून परमेश्वरामध्ये विलीन होता येते. पण आपल्याला ते देहाची किंमत समजली पाहिजे. लोकांना वाटतं खाणं पिणं मजा करणं म्हणजेच खरा सुख आहे. पण जेव्हा म्हातारपणी सुरुवात होते तेव्हा मग लक्षात येतं, अरे मी खाल्लेलं सगळं आता मला बाहेर यायला लागलं, माझं पोट सुटलं आहे, माझे हातपाय काम करत नाही आहेत, मला दिसत नाही, ऐकायला येत नाही. मग असं वाटतं या शरीराचा मला काही उपयोग राहिला नाही. आता शरीराची किंमत कशी याच्यासाठी मी तुम्हाला एक सहज गोष्ट सांगतो. काही काही शिष्याने विचारलं की बाबा शरीराची किंमत काय आहे? भगवान श्री गुरुजींनी सांगितलं, एक काम कर म्हणजे मी तुला एक हिरा देतो, तो बाजारामध्ये एक 5-6 जणांना दाखवून त्याची किंमत विचार, विकू नको म्हणजे, फक्त काय कर, दाखवून प्रत्येकाला दाखवून त्याची किंमत काय द्यायला असं विचार. मग बाजारामध्ये तो शिष्य हिरा घेऊन गेला पहिल्यांदा ते समोर भाजीवाला दिसला, त्याला विचारलं, म्हणले मला हा विकायचं आहे, तुम्ही घ्याल का? भाजीवाल्याने पाहिलं, म्हटलं अरे चांगला चकाकणारा खडा आहे नाही का, मला वजनाच्या जागी एकदा मोजायला बरं होईल, तुला 2 पालकाच्या जोड्या देतो म्हणलं फुकट, तो खडा देऊन टाक मला. तिथून तो शिष्य उठला, तो चकाकणारा खडा घेऊन एका किराणा दुकानदाराकडे गेला. किराणा दुकानदाराला सांगितलं, म्हणले मला विकायचं आहे. दुकानदार पाहिलं ते म्हणले अरे हे चांगलं आहे, मला वजन करायला उपयोगाला येईल, मला दे. म्हटलं मी तुला फार फार तर जास्तीत जास्त एक पोतं साखर देतो. शिष्य तिथून उठला, एका सोनाराकडे गेला, त्याला विचारलं, म्हणले मला विकायचं आहे. ते म्हणले अरे दिसतो तर हिऱ्यासारखा बरं का, पण मला नक्की नाही सांगता येणार, एखादा चकाकणारा दगड असेल तरी पण मी तुला म्हणजे चांगला दिसतोय म्हणून 5,000 रुपये देतो. तिथून तो उठला, एका रत्नपारख्याकडे गेला. रत्नपारख्याने पाहिलं तर म्हणलं अहो हा अतिशय अनमोल हिरा आहे, याची किंमत करता येत नाही, पण माझ्याकडे जे आहे जास्तीत जास्त 10 लाख रुपये मी तुम्हाला देऊ शकतो, तुम्ही मला विकला तर मी अत्यंत आभारी होईल. <coughs> त्या शिष्याने काही हिरा दिला नाही आणि परत गुरुकडं आला. त्यांनी सांगितलं, म्हणजे एकाने तर 2 जोड्या पालक सांगितले, एकाने साखर पोतं सांगितलं. ते म्हणजे हे माणसाचं दृष्टिकोन, देहाकडे पाहण्याचा दृष्टिकोन. कोणाला वाटतं मी छान खाणं पिणं मजा केली म्हणजे आयुष्य जगलं. काही वाटतं मी 4 घरं केले, 4 शेती घेतली, 4 गाड्या घेतल्या, मुलांसाठी पैसे साठवले म्हणजे माझ्या आयुष्याचं सार्थक झालं. काही वाटतं मी बँकेत खूप पैसे ठेवले, मालाला ठेवले, मूल नातीच्या लग्नाला ठेवले म्हणजे मी किती कर्तृत्ववान. देवाचं नाव आयुष्यात घेतलं का नाही. आणि मग या सगळ्या लोकांच्या देहाची किंमत काय आहे तर शून्य. अहो तुम्हाला सगळं इथंच सोडून जायचं आहे. मुलाच्या नावाने एवढी केली ठेवून जायची, शेती घेतली इथंच ठेवून जायची, छान खाल्लं पिल्लं इथंच देह ठेवून जायचं. बरोबर काय नेता येणार आहे? तर बरोबर नेता येणार आहे तुम्हाला फक्त तुमचं कर्म, ते तुम्हाला सोडत नाही. तुम्ही केलेलं पुण्यकर्म तुमच्याबरोबर येतं, तुम्ही केलेलं पापकर्म तुमच्याबरोबर येतं आणि ते पाहूनच भगवंत तुम्हाला दुसरा जन्म देतो. आपण खूपच चांगलं कर्म केलं तर परमेश्वर पुन्हा आपल्याला जन्म देत नाही, त्याच्यामध्ये विलीन करून टाकतो. भगवंत श्रीकृष्ण सांगतात याविषयी की जो मनुष्य तन मन धन मला अर्पण करतो, <clears throat> सदैव माझी आठवण ठेवतो, <clears throat> प्रत्येक कर्म मला अर्पण करतो, त्याला मृत्यूनंतर पुन्हा जन्म घ्यावा लागत नाहीत.
देवांचा राजासुद्धा इंद्र अमीर नाही आहे, अमर नाही, त्याला पुन्हा जन्म घ्यावा लागतो. पण भक्ताला मात्र परमेश्वर विलीन करून घेतो आणि पुन्हा जन्म देत नाही. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतात ते ज्ञानेश्वरीच्या रूपाने, एरवी ब्रह्मपणाचे भडसे, न चुकतीचे पुनरावृत्तीचे वळसे, परी निवटल्यांची जैसे पोटन दुखे. जे गावीचा पहारू दिव वरी, एका अमरेंद्राचे आयुष्य न धरी, विळोणी पाती उठी एकचरी 14 जणांची. जे चोकडिया सहस्र जाय, ते ठाये ठाव विळूची होय, आणि तैसेची सहस्र भरिये पाहे रात्री जेथ. एवढे अहोरात्र जेथीचे, तेने न लोटते जे भाग्याचे, देखती ते स्वर्गाचे चिरंजीव. आपण आपल्याला मिळालेल्या या अमूल्य देहाचा आपल्याला परमेश्वराची सेवा करण्याची संधी मिळालेली आहे, ती केली पाहिजे. नवविधा भक्तीने ती सेवा करायची. मी भगवंताला आईवडील माना, आईवडिलांसारखी त्यांची सेवा करा, मुलासारखं माना, मुलासारखे त्यांचे लाड करा, मित्र माना, मित्रासारखं सगळं त्यांची बोलणं चालणं करा, दास म्हणून व्हा, श्रवण करा, कीर्तन करा, भजन करा, प्रवचनाला जा, खरं का कीर्तनाला जा. घरामध्ये रोज निदान 3 वेळा नमस्कार तर करा देवाला, नाही का? तुम्ही खूप बिझी असले तर जेवण टाळता का? नाही. जेवण टाळणं जर आपल्याला शक्य होत नाही, जगण्यासाठी आपल्याला जेवण करायला वेळ मिळतो, तसंच आपल्याला आयुष्याचं कल्याण करण्यासाठी देवाच्या भक्तीसाठी थोडा वेळ काढला पाहिजे. आम्ही म्हणत नाही तुम्ही तासभर बसा आणि भजन करत बसा, पण मनोभावे देवाची आठवण काढा. देवाची एकच मूर्ती समोर ठेवा, त्याची रोज पुसा, गंध लावा, फुलवा. त्यांनी काय होतं की आपल्या मनाला शांतता लाभते, मनामध्ये चांगले विचार येतात, चांगले विचार आले की आपल्या हातून चांगलं कर्म घडायला सुरुवात होते. म्हणून जेवढं शक्य आहे तेवढं लवकर चालू करा. कारण काय आहे, तुमचं आयुष्य किती आहे तुम्हाला माहीत नाही. मी म्हातारपणी करेल असं म्हणणारे लोक विमा का उतरवतात? त्यांना तुम्ही म्हातारे होणार जर हे नक्की माहीत आहे <clears throat> तर विम्यामध्ये पैसे कशाला गुंतवता? म्हणजे आपल्याला आयुष्याची गॅरंटी नाही हे तर त्याच्यात, म्हणून तर आपण विमा काढतो. मग आयुष्याची गॅरंटी नाही तर आज जो आपल्या हातामध्ये वेळ आहे त्या वेळात पटकन परमेश्वराचं नामस्मरण घेऊन मोकळं व्हायचं. जेवढी शक्यता, जेवढी भक्ती करता येईल तेवढी करायची, कारण त्याचं फळसुद्धा शुभच मिळतं. तुम्ही कामावर जाताना किती बिझी असा, देवाला नमस्कार करून जा, तुम्हाला कधी अपघात होणार नाही. आईवडिलांना नमस्कार करून जा, त्यांच्या आशीर्वादाने तुमचं कल्याण झालेलंच दिसेल. <clears throat> म्हणून जेव्हा आपण देवाची सतत आठवण ठेवतो तेव्हा मृत्यूसमय परमेश्वरच आपल्याजवळ येऊन उभा राहतो आणि आपल्याला आठवण देतो की तू एवढं चांगलं कर्म केलं, मृत्यूसमय माझं नाव घे, मी तुला डोळ्यासमोर दिसतोय. एक वेळ मुलं येणार नाहीत तुमच्या ऐन वेळेला, पण परमेश्वर मात्र तुमच्याजवळ नक्की असणार, याची खात्री बाळगा. म्हणून आपल्याला जो मनुष्य देह मिळाला त्याचं सार्थक झालं पाहिजे. तो वाया जाता का म्हणे, खाऊन पिऊन किती खाल्लं तरी दुसऱ्या दिवशी त्याचं शेणच होणार. किती घरं बांधले, काही बांधले तरी शेवटी तुमच्यानंतर ते मुलालाच मिळणार. तुमच्याबरोबर जे येणारं आहे ते चांगलं कर्म तुम्ही करा, म्हणजे तुमच्या जीवनाचं कल्याण झालेलं दिसून येईल. माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, मित्रांना पाठवा, व्हॉट्सअपवर पाठवा, फेसबुकवर टाका आणि तुमचे आशीर्वाद सदैव लाभा. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.